2-4 दिवस सासरवडीला थांबलो. आता म्हणलो आता बास झालं, निघा घरात. मग काय, बसलो जालन्याहून ट्रेन मध्ये. राम राम मंडळी, माझ्या या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही या ट्रेन मध्ये बसलो ना, हा पूर्ण एसी कोच आहे. बरं का मित्रांनो, मी पहिल्यांदा ट्रेनच्या एसी कोच मध्ये बसलो. एसी मध्ये ना मस्त गार गार वाटत होतं. आणि बरं का भावानो, या एसी कोच मध्ये ना चनेवाले, फुटाणेवाले, शेंगदाणेवाले अजिबात येते नाही. पण जाऊ द्या, जनरल डब्यामध्ये बसायची मजाच वेगळी आहे. त्या डब्यात आहे ना भेळवाली बाई नले भारी गागत चालती. ए बेले बेले, पाणी बॉटल वाला, ए पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल अशी ओरडत चालत आहे. जमलं का मला बरोबर? कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. ते जाऊ द्या, तुमच्याकडून आधी लागत आहे. माझं आहे ना स्टेशन आलंय. आता आम्ही उतरलोय नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर. मी पोरांना म्हणलो, थांबा आता 2 मिनिटं इथं उभे राहा. इथं आहे ना मस्तपैकी व्हिडिओ घेऊन टाकू. मी पोरांना म्हणलो, बास झालं, घरी जायचं आपल्याला, चला. मग काय भावानो, निघालो स्टेशनवरून. स्टेशनला गर्दी पाहिली का? मरणाची गर्दी हो. बॅग हातात धरली आणि चाललो वडीत वडीत. एवढ्या गर्दीत बॅग बोकंडी घ्यायची म्हणल्यावर लय वैताग होतो. मग काय, गर्दीतून वाट काढीत काढीत चाललो पुढं. मी पोरांना म्हणलो, अरे चला पटापटा, बस स्टॉपवर जायचं आपल्याला. आमच्या नाशिक मधलं नाशिक रोड रेल्वे स्टेशन एकदम खतरनाक बनवलंय. येणाऱ्या प्रवाशांसाठी खूप सुख सुविधा केलंय. मी पोरांना म्हणलो, रेल्वे स्टेशनला बाय बाय करा. लोक आमच्याकडे ना लय टकामका पाहत होते. रेल्वे स्टेशनच्या खाली उतरल्यावर मी आमची बॅग खांद्यावर टाकली. मग काय भावानं, पोहोचलो बस स्टॉपला. बस स्टॉपला उतरल्यावर मी पोरांना म्हणलो, आता या बॅगा सगळ्या एक ठिकाणी ठेवा, तोवर मी चौकशी करून येतो नायगावला बस किती वाजता आहे. मी चौकशी कक्षाकडे जाऊन विचारलं, नायगावला बस किती वाजता आहे? ते म्हणले, नायगावची बस आता येईल 5 मिनिट. पोरांना म्हणलो, बस आता 5 मिनिटात येईल. बरं का दोस्तांनो, पोरं लय खुश झाले. हे आहे आमच्याकडचे नाशिक रोडचे बस स्थानक. इथे या सगळ्या पोपटी कलरच्या बस दिसत आहे ना? बरं का मित्रांनो, या सीएनजी गॅसवर चालतात आणि या सर्व गाड्या महानगरपालिकेच्या आहे. मी ना मस्तपैकी आपल्या नाशिक रोडच्या बस स्थानकाची फुटेज घेऊन टाकली. तुम्हाला महानगरपालिकेचा बोर्ड दिसला नाही का मित्रांनो? एकच मिनिट भावानो, आता दिसला का? चला, तुमच्याकडून आधी लागा त्या. आमची नायगावची बस येऊन उभी राहिली तिकडं. आम्ही काय काय जाऊन बसलो बसमध्ये. आम्ही शिंदे पळशाला आल्यावर पार अंधार पडला होता. माझी पोरगी पहा मला कशी दोन बोटं दाखवती. पाहता पाहता गाडीने शिंदे गावातून टर्न मारला. मी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यातून बस मधली फुटेज घेत होतो. ही बारकी पोरगी ना माझ्याकडे कशी पाहत होती पहा. माझ्याकडे पाहतो ना आमच्याच गावचा संदीप आत्माने. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.